नमस्कार. प्रिया, महिपत आणि साक्षीने खूपच घाणेरडा प्लॅन केलेला असतो. प्रियाने महिपतच्या घरी जाऊन महिपतला सांगितलेलं असतं, अर्जुनला जर का आपल्याला या केसपासून डिस्टर्ब करायचं असेल तर आपल्याकडे एकच पर्याय आहे, त्याच्या जवळच्या व्यक्तीला आपण कायमचं उडवायचं, ज्यामुळे तो या केसपासून डिस्टर्ब होईल. हे ऐकताच महिपत बोलतो, अच्छा, म्हणजे त्याच्या आजीला, त्याच्या आईला? तेव्हा लगेच प्रिया बोलते, नाही, त्याच्या जवळच्या व्यक्तीला म्हणजे सायलीला. तेव्हा महिपत बोलतो, तू अजिबात काळजी करू नकोस, आता काय करायचं ना ते मी बघतोच, तुला फक्त त्या सायलीला घराबाहेर काढायचं आहे. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, नाही हा, या गोष्टीमध्ये मी तुमची मदत करणार नाही, उलट ती सायली स्वतः रोज बाहेर पडतच असते, त्यामुळे तेव्हाच तुम्ही संधीचा वापर करून घ्या आणि सायलीला गोळी झाडा. हे ऐकून महिपत बोलतो, ठीक आहे, तुला काळजी करायची गरज नाही, आता जे काही आहे ते मी करेनच, तू नको काळजी करूस. तेव्हा लगेच प्रिया स्वतःशीच बोलते, काही झालं तरी ही सायली माझ्या आयुष्यातून गेली तर बरं होईल, आणि ती ही कायमची, पुन्हा कधीच ती माझ्या आयुष्यात येताच कामा नये. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली घराबाहेर पडलेली असते, पण खूप वेळ झाला अर्जुनचा तिला फोनच लागत नसतो, त्यामुळे अर्जुन खूपच डिस्टर्ब झालेला असतो. अर्जुन कसलाही विचार करत नाही आणि तो धावपळीत बेडरूममधून बाहेर येतो. तेव्हा तो धडपडत बाहेर जात असतो. त्याच वेळेला लगेच प्रतापराव म्हणतात, अर्जुन अर्जुन शांत हो, काय झालं? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, डॅड डॅड, अहो सायली कधीपासून बाहेर गेले पण तिचा पत्ता लागत नाही आहे, मला सायलीला शोधावं लागेल, कारण काही झालं तरी तिचा फोन लागत नाही आहे. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अर्जुन शांत हो, अरे कुठे गेली असणार ती जाऊन जाऊन, इथेच कुठेतरी असेल, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अशी कशी काळजी नको करू, मला तर काळजी वाटणारच ना, आणि काळजी वाटल्याशिवाय मी कसं काय हे सर्व सहन करेन, काही झालं तरीसुद्धा मला काळजी वाटणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला तर आता या गोष्टी पटतच नाही आहेत. तेवढ्यात मात्र प्रिया खूपच खुश झालेली असते. ती स्वतःच्या मनात खूप काही बोलत असते. ती म्हणत असते, अर्जुन अर्जुन अर्जुन, तू मला जेलमध्ये पाठवणार, माझी सत्य उकरून काढणार, तुला काय वाटलं तू कसंही वागशील आणि मी सहन करेल? नाही अर्जुन, मी सहजासहजी कोणाचं काहीच ऐकणार नाही, आता तू बघच मी काय करते ती. नाही ना तुझ्या या सायलीला कायमचं दूर केलं तर मी मात्र शांत बसणार नाही. तेवढ्यात अर्जुनला एक फोन आलेला असतो आणि अर्जुन तो फोन उचलतो.
आणि त्या फोननुसार त्याला कळतं की सायलीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तेव्हा अर्जुन धक्क्यात गेल्यासारखं दाखवतो आणि तो मोठ्याने बोलतो, सायली. तेव्हा लगेच कल्पना, पूर्णाजी सगळेजण घाबरतात. त्यावेळेला लगेच प्रतापराव अर्जुनला बोलतात, अर्जुन काय झालंय? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, सायलीचा ॲक्सिडेंट झालाय. हे ऐकताच प्रिया खूपच खुश होते आणि ती आतमध्ये येऊन बोलते, काय, सायलीचा ॲक्सिडेंट झालाय? अरे कसा झाला सायलीचा ॲक्सिडेंट? मुळात तर सायलीचा ॲक्सिडेंट व्हायची गरजच नाही, ती तर आत्ताच इथून बाहेर पडलेली. आणि त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, हो का, सायली आत्ता बाहेर पडलेली, पण सायलीचा ॲक्सिडेंट नाही तर सायलीवरती गोळी झाडण्यात आली. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बापरे अर्जुन, म्हणून मी तुला सांगत होती या सर्व गोष्टींपासून लांब राहा, शेवटी तुझ्याच बायकोवरती बेतलं ना, बघितलंस ना. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तन्वी तू जरा शांत बसशील? तुला काय वाटलं तन्वी, तू काहीही करशील आणि आम्हाला कळणार नाही? तेव्हा लगेच प्रिया बोलते, काय केलंय अर्जुन मी? उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. आणि अर्जुन एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जर का तू अशी वागली असतीस ना तर मला खूप आनंद झाला असता, पण खरंच तुझ्या वागण्याचा अर्थच मला कळत नाही. खरं सांगायचं तर मला समजतच नाही की कसं वागावं ते तुझ्याशी. पण आता मात्र शेवटचंच सांगतोय, तू आता जे काही बोललीस ते लक्षात ठेवायचा. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, पुरे झालं, काय चाललंय काय तुमचं? अरे जरा तरी विचार करा ना भांडण्याआधी. अरे प्रसंग काय आणि काय चालू आहे? तेवढ्यात सायली घरात आलेली असते आणि धडधाकट सायलीला बघून प्रियाला खूपच मोठा धक्का बसतो. प्रिया मोठ्याने बोलते, सायली तू, अगं तू जिवंत कशी काय? तेव्हा लगेच सायली बोलते, का मी जिवंत नको हवी होती का? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो सायली, प्रियाने तर तसंच ठरवलं होतं की तुम्ही जिवंत नको आहो येतात म्हणून. आणि खरं सांगायचं तर तन्वी, एक गोष्ट सांगू का, सायलीला गोळी वगैरे काही लागली नाही, कारण मुळात तू कुठे जातेस तुझ्यावरती आम्ही लक्ष ठेवून होतो. सायली आणि मी तुझ्यापेक्षा 4 पावले पुढे आहोत. तेव्हा अश्विन बोलतो, आता हिने काय केलं दादा, तू येऊन जाऊन तन्वीवर काय येतोस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगू का, मला येऊन जाऊन हिच्यावरती यायची गरजच नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतोय, प्लीज अश्विन बस कर, अरे तुझ्या बायकोवरती तुझं प्रेम आहे मला कळतंय, पण जरा स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतोयस या गोष्टीचा अर्थ तरी समजून घे. अश्विन, मला तुझं हे वागणंच पटत नाही. मुळात अश्विन, तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे आणि मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं दादा, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, स्पष्टपणे बोलू, थांब ना. आणि अर्जुन स्वतःच्या मोबाईलमधला व्हिडिओ सगळ्यांना ऐकवतो, ज्यामध्ये महिपत, साक्षी आणि प्रिया एकमेकांशी बोलत असतात आणि ते बोलत असताना अर्जुन आणि सायलीने स्वतः क्लिक केलेलं असतं. तेव्हा लगेच पूर्णाजी प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारत प्रियाला बोलते, लाज नाही वाटली? अरे जरा तरी विचार करायचा होतास ना, असं करताना तुला काहीच कसं वाटलं नाही? मला खरंच तुझ्या वागण्याची कीव यायला लागली आहे तन्वी. तुला असं वागून काय मिळतं देव जाणे. प्रत्येक वेळेला तू येता जाता सायलीला त्रास देतच असतेस. प्रत्येक वेळेला येता जाता तू काही ना काहीतरी बोलतच असतेस. पण जरा तरी विचार करत जा, तू काय वागतेस या गोष्टीचा. मला खरंच तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय तन्वी. तुझ्याशी कसं वागावं तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर तन्वी, सुधार, स्वतःला सुधार जरा, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र प्रिया हादरते आणि बोलते, प्लीज पूर्णाजी, मी काहीच केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. पूर्णाजी, खरं सांगायचं तर मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरी या सायलीवरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तू सांगणार मला मी कोणावरती विश्वास ठेवायचा आणि कोणावरती नाही ते? जरा तरी विचार करून वागत जा. मुळात मला तुमच्याशी या विषयावर बोलायचंच नाही आणि आता तर विषय समाप्त करा प्लीज, हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र प्रियाला खूप राग आलेला असतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, संपला विषय, आता तर मला याविषयी काहीच बोलायचं नाही. आता मला कळून चुकलंय जे काही घडतंय ते, पण मी आता शांत नाही बसणार, एकेकाला धडा शिकवणारच. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूप राग येतो आणि पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे झालं तन्वी, पुरे झालं. खरं सांगू का तन्वी, तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र प्रियाला खूप राग येतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, बघून घेईन मी पण. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली अर्जुनने महिपतला चांगलंच वेडं बनवलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.